Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. लोकसभेच्या निवडणुकीसाठी मतदान करण्यासाठी नागरिकांनी सकाळी सात वाजताच काही ठिकाणी रांगा लावल्याचं चित्र परंड्यामध्ये दिसून आलं. सकाळी अनेकांनी मतदान केंद्रावर येऊन लवकरात लवकर मतदानाचा हक्क बजावला. त्याच पद्धतीने ज्येष्ठ नागरिकही सकाळी लवकर मतदानाला प्राधान्य देत असल्याचं दिसून आलंय. उमेदवारांच्या प्रतिनिधींना मतदानाची प्रक्रिया कशी होईल याची माहिती दिली आणि यानंतर रितसर मतदान प्रक्रियेला सुरुवात झाल्याचं चित्र दिसून येत आहे. सकाळच्या टप्प्यातच मतदान करून उन्हामध्ये येणे टाळण्यासाठी नागरिकांनी प्राधान्य दिल्याचं दिलं आहे. राजकीय नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी सकाळच्या टप्प्यातच अधिकाधिक मतदान कसे होईल यासाठी कंबर कसली होती. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातील मतदाना दिवशी मंगळवारी सात मे रोजी परंडा विधानसभा मतदारसंघात चुरशीने मतदान सुरू आहे. या मतदारसंघातील राजकीय नेत्यांनीही आपल्या मतदानाचा हक्क सकाळच्या टप्प्यातच मतदान करून पार पडला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांनी कैलासवासीय रावसाहेब पाटील शाळेतील मतदान केंद्रात मतदानाचा हक्क बजावला. भारतीय जनता पक्षाचे प्रदेश सरचिटणीस तथा माजी आमदार सुजितसिंह ठाकूर यांनी कल्याण सागर माध्यमिक विद्यालयाच्या मतदान केंद्रावर पत्नी सौ शैला, मुलगी डॉक्टर सुईशा आणि मुलगा समरजित सिंह यांच्यासह मतदानाचा हक्क बजावला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख रणजित ज्ञानेश्वर पाटील यांनी तालुक्यातील भोत्रा येथील मतदान केंद्रात मतदान केले. यावेळी विश्वजित ज्ञानेश्वर पाटील यांनीही मतदान केलं. पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी परंडा तालुक्यातील मुगाव येथे मतदान केले. जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत यांनी तालुक्यातील सोनारी येथील मतदान केंद्रावर मतदानाचा हक्क बजावला. परंडा शहरातील मतदान केंद्रावर माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांनी जास्तीत जास्त मतदान करून घेण्यावर भर दिला. त्यांनी सहकुटुंब मतदानाचा हक्क बजावला. परंडा विधानसभा मतदारसंघात एकूण तीन लाख पंचवीस हजार एकशे पासष्ट मतदार असून त्यात एक लाख त्र्याहत्तर हजार एकशे सेहेचाळीस पुरुष तर एक लाख बावन्न हजार तेरा स्त्री आणि इतर सहा मतदार आहेत. यापैकी दुपारी एक वाजेपर्यंत पुरुषांचे अठ्ठावन्न हजार चारशे पंचवीस तर स्त्रीचे एक्केचाळीस हजार पंच्याहत्तर असे एकूण नव्याण्णव हजार पाचशे मतदान झाले आहे. याचे पुरुष तेहतीस पूर्णांक चौऱ्याहत्तर टक्के, स्त्री सत्तावीस टक्के असे एकूण तीस पूर्णांक चाळीस टक्के परंडा विधानसभा मतदारसंघात मतदान झाले. संध्याकाळी पाच वाजताचे आकडे यायचे आहेत. यानंतर एक तास म्हणजे सहा वाजेपर्यंत मतदान होणार आहे. या काळात राजकीय पक्ष मतदारांना घराबाहेर काढू शकले तर ठीक, नाहीतर मतदानाच्या टक्केवारीवर परिणाम होणार आहे. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.